नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये आपण पेनापासून एक खुर्ची तयार केलेली आहे. बघा, इथं तुम्हाला दिसत असेल, एका खुर्चीची रचना आपण इथं तयार केलेली आहे. पण ही जी खुर्ची आहे ती खुर्ची आडवी आहे बघा. आणि आपल्याला काय करायचं, ही आडवी पडलेली खुर्ची सरळ करायची. आणि सरळ करताना आपल्याला केवळ तीन पेनांची जागा बदलायची, म्हणजे तीन पेन आपल्याला उचलून दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी ठेवायचे आणि ही आडवी खुर्ची आपल्याला सरळ करायची. एकदम सोपा खेळ आहे हा. आणि हा खेळ खेळण्यासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू आपण यांच्यापैकी कुणाला ही आडवी पडलेली खुर्ची सरळ करता येते. तर केवळ आपल्याला तीनच पेन उचलायचे आहेत बरं का, आणि सरळ करताना एकही पेन शिल्लक राहायला नाही पाहिजे, हा एक नियम असणार आहे त्याच्यामध्ये. तर समजलं सगळ्यांना? बघा, तर सर्वात आधी स्वाती येते बघा इथं. स्वाती बघू आपण आता ही खुर्ची कशा प्रकारे सरळ करते. तर स्वातीने एक पेन उचलला, दुसरा पेन पण उचलला आणि तिसरा पेन पेन उचलला. झाली का रे सरळ स्वाती ही खुर्ची? झाली? नाही झाली. चालते, काही नाही, ठीक आहे. खूप छान प्रयत्न होता स्वातीचा. आता बघू दुसरी विद्यार्थिनी आली इथं पौर्णिमा. आता पौर्णिमा बघू आपण कशा प्रकारे ही खुर्ची सरळ करते. पौर्णिमाने एक पेन उचलला, दुसरा उचलला, अजून एक पेन उचलायचा आहे पौर्णिमा, तिसरा पण पेन उचलला. पौर्णिमा झाली का रे ही खुर्ची सरळ?
नाही.
नाही झाली, काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे प्रिया. आता प्रिया बघू आपण कशा प्रकारे ही खुर्ची सरळ करते. तर बघा, प्रियाने तीन पेन उचललेत आणि ही खुर्ची काय केली, सरळ करून दाखवली. बघा, तर प्रियासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. प्रिया, पुन्हा एकदा करून दाखव बरं ही खुर्ची तू कशी सरळ केलीस तर. बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं हा खेळ खूप सोपा आहे. फक्त तीन पेन उचलायचे आणि खुर्ची सरळ करायची होती. प्रियाने काय केलं, फक्त खुर्चीचे पाय बदललेत. खुर्चीचे पाय बदलले कीच खुर्ची काय झाली, सरळ झाली. पाय सरळ म्हणून बघा खुर्ची आता काय झाली इथं, सरळ झाली. तर प्रियानी खुर्ची सरळ करून दाखवली, तिच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या होऊ द्या. बघा, पाठीमागं भरपूर विद्यार्थी अजून शिल्लक होते, पण प्रियानी इथं काय केलंय, हे कोडं सोडवलेले बघा. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर खेळ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.